हाय मित्रांनो, आज मी करते आलूवडी. म्हणूनसाठी मी आलूची पानं घेतलेत, जी काळी देठवाली आता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवली होती. ती पानं चांगली मी धुवून पुसून घेतलेत आणि मी बेसन घेतलं आहे. बेसन तुम्ही जेवढी पानं घ्याल त्याप्रमाणे तुम्ही अंदाजाने बेसन घ्या. हे घेतलं आहे मी एक वाटी कोकमाचा रस. याच्यात ना आंबट कमी टाकलं तरी चालतं, कारण का त्याला खाज नसते. चवीनुसार मीठ, 2 चमचे मी लाल तिखट घेतलं आहे. तिखट पण तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त. हळद घेतली छोटा चमचा, गरम मसाला घेतला आहे एक चमचा. तुम्ही याच्यात हवं तर तुम्ही तीळ टाकू शकता. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आधी स्वच्छ मी कपड्याने पुसून घेते, कारण का आलूची पानाची जी मधली डेट असतात ते जरा ठेचून घ्यायचे. डेटं चांगली अशी ना ही ठेचून घ्यायची वरवंट्याने, जरा जास्त नाही, जरा जरा ठेचायची. म्हणजे काय ते गोल रोल करताना ना मधी तुटत नाही, म्हणजे पीठ बाहेर नाही निघत. सर्वात महत्त्वाचं याच्यात घेतले मी 2 चमचे साखर. तुम्ही हवं तर गूळ पण टाकू शकता. आता मी सर्व मिश्रण ना एकजीव करून घेते. सर्व साहित्य मी एकजीव करून घेतलं आहे. आता पानांना लावून चांगलं मस्त रोल करते. बेसन असं सर्व पानांना लावून घ्यायचं आणि एकावर एक तुम्हाला किती हवी तेवढी पानं ठेवायची, म्हणजे तुम्हाला आलूवडी किती जाड, छोटी, मोठी अशी हवी त्याप्रमाणे, आणि रोल करायचे. हे बघा, हे असं मी रोल केलं आहे. हे बघा, हे टोपात पाणी तापायला ठेवलं आहे मी आणि हे त्याच्या मापाची जाली आहे. टोपात पाणी तापायला ठेवलं आहे आणि ही जाली त्याच्या मापाची आहे. आता याच्यामध्ये मी ते सगळे रोल ठेवणार. रोल मी तयार केलेत, 3 रोल झालेत. आता ह्यांना असं झाकून ठेवायचं का त्याची वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. रोल चांगले मी वाफवून घेतलेत आणि ताटामध्ये थंडसुद्धा करून घेतलेत. आता ह्यांना मी कापून तेलामध्ये फ्राय करणार. कोण कोण तव्यावरसुद्धा करतात, तव्यावर असं एक एक ठेवतात आणि त्यावर बाजूला साईडला तेल सोडून पण असं पण परततात आणि कढईमध्ये पण तळतात. मी कढईमध्ये तळणार आहे. आलूवड्या छान मी कापून घेतल्यात. हे बघा, अशा एवढ्या जाड जाड कापून घ्यायच्या. तुम्हाला जाड पातळ कशा हव्या तशा कापून घ्यायच्या. मी आता यांना फ्राय करते. तेल छान गरम झालं आहे. आता मी गॅस एकदम मंद केला आहे. आता आलूवड्या आपल्या करपतीलसुद्धा आणि सगळ्या मोडून पण जातील. आता मी त्यात आलूवडी सोडते. हे बघा, आहे ना, तेल जास्त गरम झालं ना, म्हणून तेल गरम झालं की गॅस एकदम मंद करायचा. कोकणातली आंबट तिखट गोड आलूवडी तयार. मी त्याच्यावरती तिलानी सजवलं आहे. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही पण एकदा असं पावसाळ्यामध्ये आलूवडी करून बघा, एकदम छान होते. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ शेअर करा आणि नक्की माझे मोठे व्हिडिओ बघा. Bye bye.